भेंडीहून आलेले आहे. रात्री त्यांचा फोन होता, तर आले आपल्या नावावर आलेले आहे म्हणून त्यांनाही आपण परत जाऊ देणार नाही.
हा. हा.
आणि वस्तू चांगली देतोय.
हा.
चारदा साधा ते वखरदा गाड्याला चालू आहे.
हा. हा.
नाव सांगा दादा.
नाव काय दादा तुमचं?
दत्तात्रय कारभारी
दत्तात्रय कारभारी रोंदाळ यांचा एक बैल आहे, गोरा आहे.
त्रय. हा. हा. हा.
गोरा देऊन आपण त्यांना जे खरं ते सांगू.
हा.
दादा ते खरं ते सांगायचं. दत्ता भाऊ 41,000 रुपये फक्त, जास्त बोलणार नाही.
हा.
तुम्ही बी येत शकता सोबत. अच्छा अच्छा अच्छा, बरं तुमचं नाव सांगा.
नाव काय दादा तुमचं?
मागे जाऊ द्या दादा, दादा मागे जाऊ द्या, तरी लईल्या उतरायल्या.
बघू शकता मित्रांनो, नाव पण नाही लिहिलेलं.
अरे पुढे कुठे उतराव शाळा? केवळ बाबा पूर्ण नाव सांगा.
तिवळ बाबा
केवळ दादाजी रोंदळ हे त्यांच्या सोबत आलेले आणि हे आपले खामखेड्याचे, खामखेड्यात ना, खामखेड्याचे हे अगोदरही येऊन गेलेले, आपल्याकडून जोड्या सुद्धा नेलेल्या आहे यांनी.
दादाजी. हा. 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 हा.
तुमचं नाव सांगा दादा.
तुकाराम नामदेव शेवाळे, खामखेडा.
राम नामदेव शेवाळे, खामखेडा.
तुकाराम नामदेव शेवाळे हे भरपूर वेळेस आलेले आणि आपल्या भरोशावर ही जोडी घेऊन जातात.
हा.
आणि आज भरपूर शेतकरी देवळा, सटाणा, हे चांदवड तालुक्याहून भरपूर शेतकरी आज आलेले.
हा. हा. हम्म. हा. हा.
आता हे पाचवी भेट झालेली आहे आपली. पाच शेतकरी आपल्याकडून आलेले.
हा, बरोबर आहे.
आता ही देवळ्याला जोडी दिली, त्यांचा एक बैल घेऊन 45,000 रुपये घेतले त्यांनी.
हा. हा.
बरं दादा, दत्ता भाऊ हा थोडा बरं
शेठ 60,000 गोरा आम्हीच घ्यायचो.
बरं ठीक आहे. तुम्ही 60ले घ्यायचे, पण आज तो 60ले 50ले 40ले जात नाही.
40 नाही.
2 मिनिटं ऐकी घ्या, 2 मिनिटं.
म्हणून का
हे बघा, तुम्हाला मानले भाव नाही, तुम्हाला मनात धरा, मनात धरा.
या जोडीचा व्यवहार झाले मित्रांनो, बघूया आता.
शेर मी इथला देऊ सुभा. हा
तुम्ही तर सांगा.
15
इथला फरक होत. हो
60,000 गोरा असेल, काय सांगा
अहो तो 60नाचे, पण आज तुम्ही फोटो द्या ना भाऊले, केवढा लिहिते तो.
किती किती कोण कसं बी हाकलं
अहो माले पुढे शहरातले ते.
एक सांभाळा ते जोडी आमको किती
हा अहो बनतीन, बनणारा शेतात नुकसान नाही शेतात, त्या बनणारा शेत याचा पक्कड बैल नाही शेतात दत्ता भाऊ.
म्हणजे दान बारा सांगा 15,000
हा बरं ठीक आहे, 15,000 केले त्यांनी.
हम्म. हा. हा.
आशा राहते माणसाला, त्यांची इच्छा मला 15-20 वर पाहिजे, माझी इच्छा मला 50-60 यायला पाहिजे.
हा. हा.
व्यवहार आमचा होणार आहे.
हा, बरोबर आहे. हा. हा.
त्यांनी जवळ यावा, मी जवळ येणार आहे. दत्ता भाऊ तुम्हाला 15-20 फुट आहेत, मला 40 फुट आहेत.
हा, बरोबर आहे.
तुम्ही एक एक शब्द सांगा, जेव्हा जर हा दर आठवड्याला एक जोडी नाही केली ना, सांगतो.
असं आहे का? ते का बरं? हा बरं ठीक आहे, चला मान्य करा शब्दाने.
हा.
फक्त 31,000 रुपये आपल्याला मनापासून दत्ता भाऊ करून घ्यायचे.
हा. हा. हा.
31 म्हणलो पण 25 म्हणलो, 25 म्हणलो वा दिसत तर द्या 31,000 रुपये देऊ.
2 मिनिटं ऐकी घ्या तुम्ही, आहे द्या का तुम्ही. बरं ठीक आहे, त्या 21 म्हणताय म्हणू द्या.
हा. हा.
नाही तुम्ही 22 करतो पण 21.5 फक्त घ्यावा ना तुम्हाला.
दादा 2 मिनिटं ऐकून घ्या.
एक वाजी जास्त मग पुऱ्या गाड्या पुरे असे त्या आधी पाहिजे म्हातारी तेच
हा व्हिडिओ पैसा का बघा काय म्हणताय ते.
ठीक आहे, बरोबर आहे, पाहायलाच पाहिजे, माहिती होती.
हा. हा. हा.
हा मोबाईल म्हणजे अँड्रॉइड मोबाईल हा चांगलाच आहे आपल्यासाठी, पण यूज चांगल्या माणसाने करायला पाहिजे.
हा. हा.
एक वाजे जास मला तो पहिले
ते म्हणता एक वाजतो शेठ, आम्हाला एक वाजता तुमचा व्हिडिओ बघा, आणि ही जोड जर घेतली तर आम्ही दर हप्त्याला एक जोड घेऊन जाऊ.
हा. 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 हा.
तर आपण असे माणसं यायलाच पाहिजे.
हा, बरोबर आहे.
धन्यवाद करतो आपण आणि मनापासून त्यांना आपल्याला द्यायचे.
हा.
दादा मारा नाही का फक्त एक मी काय म्हणालो तू दादा काय बोलणार त्या?
21 शुभ आकडा नाही.
नाही नाही, त्या काय बोलणार तर जे खरं ते शेठ सांगा. हा, तर आपण डायरेक्ट 41 ना का बरं 31 सांगाल तर मला ह्या बोलणार तर मी तेच ना सोबत येईल. आपले 45 40 35 सांगता येतच नाही का? पण फक्त इथे दलाल नाही, हमाल नाही. आणि तुमले मनपासून जर कोणी माग सांगा दांड्या तर मग मला बोला.
एक आपलं 80 50 काय
कोणता एक काम करा ना, मला 70च द्या ना, तुम्ही 80 पण राहणार आता, मला 60च द्या.
भाडं
चला जाऊ द्या, अजून काय सांगू?
तुम्ही 30 30.
नाही नाही, एक सांगा ना विषय हो, सांगा ना एक. तुमच्या मनात धरा, मी मनात धरा नो.
तुम्ही 40 पण 45 तुम्ही सांगा
हो दादा, माने काय सांगा ना तुमल्या ते तुम्ही म्हणा ना, पण तुमल्या ही देवानी किंमत मी सांगेल जे.
21 लोक मारा थाप.
हा नमस्कार नमस्कार.
21 ने मारा था बरोबर नाही ना मोठा.
फार अंतर शे ना, अंतर फार शे. मी डायरेक्ट एक सांगितले शे देसले, फक्त जाणार शेत म्हणे सर, त्यांना मग सांगितलं मी देसले.
जर आपल्याला दोन जोड्या जातील, फोनवरच जातील.
हा ना मग मी त्यांना मग म्हणा नो.
हा, इथे येवाना बी काम राहणार.
हा, फक्त भरोसा करा.
हा,
21,000 म्हणताय ते, 21,000 म्हणताय, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हा.
नाही
आपण 31,000 बोललेलो आहे. तुम्हाला जर मनापासून घ्यायचे असेल तर हा फसी जात
22 म्हणूच नको तुम्ही आता फक्त 21 मारा. नाही फक्त नाही आपल्या व्यवहार होता मी तुझ्या व्यवहार करा एवढा
बरं ठीक आहे, आले ते धन्यवाद करतो आपण.
हो, नोट मारा नका द्या हो.
हम्म.
नाही फक्त ते सांगितलं होता हा शब्द.
जाऊ द्या.
नाही बोला मग मजा नाही,
नाही मग नाही जाणार.
द्या हो.
बोला.
हा, त्यांना बी 21 जाऊ द्या, तेच जाऊ द्या.
नाही सौदा करेल नाही शे ते वाट राहणार का छोटू शेठ मजा करा ना बा.
हम्म. हा.
सौदा फक्त बोवणी शे, रामपाडा मैयावर होई राहणार.
बस बोला बोला बोला.
हा
एक शुभ आकडा 26,000 रुपये द्या.
नाही ना बेटा,
जाऊ द्या, दोघा जाऊ द्या.
नाही नाही
नाही अरे घाबरू नको बेटा, मी बी देत नाही, मी बी देत नाही, घाबरू नका. 26,000 केले त्यांनी.
हा.
बर बरं ठीक आहे, काय अडचण नाही शे.
आम्ही गेले आम्ही केलं
हे बघा, तुम्ही इच्छाचे माले 25-26 पाहिजे, मन इच्छाचे माले 31-35 पाहिजे. जर मनपासून घ्यायला असतील त्याने मन मागा.
नाही म्हणून सांगितलं
चालेल हो, यावर चालेल.
फक्त तुम्ही नावावर यायचे आज समजू नका काही असं म्हणा पाहिजे बा, मला माले पैसे फक्त तुमले देवान शेत मनपासून मनीषन मान राहणार मी.
चला शेठ, हो या ना, कमी करा 25.
हा नाही
चला जाऊ
नाही हो, नाही
नाही काय
द्या, जाऊ द्या, दोघं जाऊ द्या, जा या जाऊ द्या.
नाही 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 22 नाही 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 नाही
25,000 25,000 जाऊ द्या.
नाही 22,000 रुपये
हा दादा
नाही हो, तुम्ही 21 सांगू राहिले.
2 मिनिटं ऐकी घ्या. आई फक्त ताप मारेल शे, तुमले मान्य अशी तर हा म्हणा, फक्त हे तुमले दिला खरंच सांगितलं नो. आज फक्त मला माले माहिती फक्त बोवणी करांचे आणि चांगला ठिकाण चालला दांड्या, आणि दांड्यामा कधी बी येणार जे 4 10 6 10 हा हे नाव सांगा तुमचं इकडे.
नाही 22,000 होच
आबा 25 बरं का?
हा.
काय नाही, एक 25.
1000 आणि 2000 करता अपमान करता.
सांगा तर, सांगता ना पाहुणा सांगा.
जा जा, सांगा तुम्ही मोकळा द्या आता.
खामखेडाना पाहुणा ह्या पहिलेच 25 म्हणणार होता, खरंच सांगते.
नाही.
नाही ना तर म्हणा.
तेच ना, 2 मिनिटं फक्त. इथे कसं राहता दादा, आमले सौदाले राम राम दादा, राम.
नाही, एक गोरा आहे, एक गोरा.
आमले सौदाले टाइम लागत नाही आणि आम्ही आडी करणारा माणसं नाहीये. त्यामुळे आमले दाबताले 100 बैल पुरत.
बदल्याच्या मित्रांनो, एक बैल घेऊन 25,000 रुपये घेतलेले. बघू शकता.
अरे मग तेच बोला ना.
जाऊ द्या.
हा झालेला आहे शब्द, शब्द गेलाय.
हा
25 ला थाप मारलेली आहे.
हा
प्रेमानं दादांनी सांगितलं 24,000 घ्या, तर 1500चा काही विषय नाहीये. दिले, मनापासून दिले.
हा.
दादा इकडे या, पुढे या.
नाव सांगा दादा तुम्ही.
दादा, मान्य आहे तुम्हाला आता आयोवर? दत्ताभाऊ, मान्य आहे का? बरं, मनापासून.
पहले पूछ लो, चक्कर भर का माल और उसमें पहले व्यापार करके पूछ लो, नहीं तो लोग शिकायत
नाही रे, नाही रे, नाही रे, दिले दिले.
नहीं नहीं, चक्कर भर का भी हो वो क्या ऐसा.
फक्त मार्क्यान बसेल बांधेल.
हा व्हिडिओ दाव.
ओ वासरू.
60,000 कमी का ना?
50 60 नाही.
हे बघा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. पोरांनी किती काही बोललं तो 25ला नाही 20ला विकू द्या. फक्त शब्दावर आलेले माणसं.
हा.
20ला विकून टाकाल, शब्दाला बदल करणार नाही.
नाही.
फक्त मान्य ना तुमले? मनपासून ठोकणार.
आणि गोंडाला बर का, गोंडाला गुलाल दिले यायचे वासरू.
हा, जा, दिले दिले दिले, मनापासून दिले.
गोंडाला गुलाल दिले यायचे.
25,000, फक्त 25,000 दिलेले वासरा.
5 रुपये वाघ.
25,000.
फक्त वासरा मारायला नको, चालायला कमी 19 20 पट आहे.
नाम काढे. 2 मिनिटं ऐकून घ्या. खिल्लारी चित्रबे मारत्या बशाचा मालक मी राहील. चारदा साधा दे, वखराला चालू आहे, गाड्याला चालू आहे.
चालायचं का चालायचं पट आहे.
फक्त एक आहे, नवीन चित्र बसत, खिलारी चित्र बसत, 2 दिवस काठी राहू द्यायची. हा पळणारा गोरा आहे. द्या.